आमदार सईताई डाहाके यांच्या हस्ते शहरात विकासकामांचे भूमिपूजन संपन्न. जिल्हा नियोजन समिती वाशिम अंतर्गत कारंजा नगर परिषद हद्दीतील सात कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन समारंभ नुकताच संपन्न झाला. या विकास कामांचे उद्घाटन आमदार सईताई प्रकाश डहाके, कारंजा मानोरा विधानसभा यांच्या शुभहस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष नरेंद्र गोलेच्छा व माजी नगराध्यक्ष दत्तराज डहाके उपस्थित होते. तसेच भाजपा शहराध्यक्ष प्राजक्ता माहितकर यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली. या विकास कामांतर्गत लक्ष्मी नगर, सुपलदास नगर, रमाबाई कॉलनी, दत्त कॉलनी, महावीर कॉलनी, मंगरुळ वेश व शिक्षक कॉलनीसह अनेक भागांमध्ये रस्ता काँक्रिटीकरण, नाली बांधकाम, डांबरीकरण तसेच सामाजिक सभागृह व शाळांमध्ये शौचालय बांधकामाचे काम समाविष्ट आहे. एकूण सात कोटी रुपयांच्या या विकास कामांमुळे कारंजा नगर परिषद हद्दीतील नागरिकांना उच्च दर्जाचे रस्ते, स्वच्छ नाल्या आणि सुधारित सामाजिक सुविधा उपलब्ध होतील. यामुळे परिसराचा सर्वांगीण विकास होण्यास मोठा चालना मिळणार आहे. कारंजा शहराच्या विकासासाठी महत्त्वाचा टप्पा ठरणाऱ्या या कामांमुळे नागरिकांचे जीवनमान सुधारण्यास मोठा हातभार लागेल अशी अपेक्षा वर्तवली जात आहे.